किरकोळ वादातून कुरुंदवाड येथे खून, 12 तासात तिघांना अटक. कुरुंदवाड येथे किरकोळ वादातून खून प्रकरणातील तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी अवघ्या 12 तासात अटक केली आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दिनांक 6 जुलै 2025 रोजी रात्री सुमारे 11:30 वाजता सिद्धार्थ चौक, कुरुंदवाड येथे अक्षय दीपक चव्हाण, राहणार कुरुंदवाड, तालुका शिरोळ याच्यावर यश काळे, राहणार कुरुंदवाड, तालुका शिरोळ व त्याच्या दोन साथीदारांनी धारदार शस्त्रानं वार करून खून केला. या घटनेत अक्षयचा जागीच मृत्यू झाला. याबाबत मयताचा भाऊ दिग्विजय संजय चव्हाण, राहणार कुरुंदवाड यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अपर पोलीस अधीक्षक इचलकरंजी अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर समीरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली शोध पथक तयार केलं. या पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार व सागर माने यांना माहिती मिळाली की आरोपी यश काळे व त्यांचे साथीदार शिरोली MIDC परिसरात लपून बसलेत. तसेच त्यांच्या ताब्यात काळ्या रंगाची ॲक्टिवा दुचाकी MH 11 BQ 8269 आहे. या माहितीनुसार पथकानं सुमारे 5 तास शिरोली MIDC परिसरात शोध मोहीम राबवली. अखेर शिये फाट्यावर ती दुचाकी दिसली. पोलिसांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असता गाडीवरील तिन्ही आरोपी वाहन सोडून पळू लागले. मात्र पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांचा शिताफीने ताब्यात घेतलं. तपासादरम्यान आरोपी यश काळे वय 19, राहणार कुरुंदवाड, अमन जमीर दानवाडे वय 22, राहणार गावभाग इचलकरंजी व श्रीजय बाबू बडसकर वय 22, राहणार औरवाड, तालुका शिरोळ यांनी खुनाची कबुली दिली आहे. त्यांच्यामध्ये दिनांक 5 जुलै रोजी एकमेकांकडे बघणे या किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादातूनच आरोपीने रागाच्या भरात धारदार शस्त्रानं अक्षय चव्हाण याचा खून केला असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आलं असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस करतायत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार प्रकाश पाटील, संजय कुंभार, सागर माने, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सर्जे, अशोक पवार, विशाल चौगुले, लखन पाटील, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी आणि हंबीरराव तिगरे यांनी केलं आहे.